नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, शुभ दुपार बघा सगळ्यासनी. काय करायचं, बसली इथं खुरपत, खुरपून ठुसलून ठुसलून हात दुखायला लागलं बाई. मग खुरपाय जायची होती. आता ह्यांनी बी बसला, आता त्या हिरीच्या कड्याचं तिथंच काम चालू आहे तिथं. आणि जावंला बी चल म्हणलं तर काय जाऊ बी येईना. मग म्हणलं इथं एक झाड राहिलंय हो का हे नारळाचं, एवढं काढावा खुरपून. झालं आता एवढं आळच राहिलंय हो का हिथनं एवढं मोकळं अंतर होतं. आजी बसली येऊन हो का इथं. हो आजीच्या पलीकडे इकडं गवात आहे, इथं आहे आणि हो का इकडं पण आहे. दिसलं का? हे खडकात आहे सगळं निबार झालंय ही. चालून चालून इथनं जागा निबार झाली हो का. हातात माझ्या तळातात दिसतंय का कसा फोड आल्यासारखं झालंय या. लय जबरदस्त झालंय इथं, घटाच पडला या. दगडाचं रान असल्यामुळे ते ठुसलून ठुसलून हातालाही बसतंय, धक्क बसते आता या. म्हणलं आता काढावा इथलंच खुरपण. आणि ही एक आळं झाल्यावर लसूण खुरपलाय, त्यात एका वाप्यात लव्हाळा उगवायला लागलाय. निम्म्याच वाप्यात मधनच ह्या कडेला बी नाही त्या कडेला बी नाही, मधीच झाला या. आता ती उगवलाय ती काढून घ्यावा म्हणते या. बघू आता काय होईल तेवढं करायचं. पुन्हा तर आहेच की मग घरचं काम, स्वयंपाक हाय, पाणी हाय, सगळं आहेच की. बाईच्या जातीला काय काम नाही या. आणि आमची आजी हो का इथं येऊन बसले खुरपायला. हो का ही खुरप खुरप आलती अनुच्या हातातला, अनु खेळत होती ती घेऊन आलती. मग मी इसकावून घेतलं नाही तर ठेवलं. मग म्हणली बसू तर का नका तुझ्यापाशी, म्हणून बसली बघा आता इथं. लय खुरप वाटतंय हाय का नाही? खुरपून खुरपून हवाच फिटली नाही का आता?
पाय सुजलं.
हा.
पाय सुजलं, बसायला येईना.
बसा येईना तरी बी खुरप वाटतं या.
अगं काय तर करावं वाटतं जरा तरी, पण हे काय
आपल्या कोंबड्या बघ कशा आहेत त्या.
भारी आहे त्या.
कशा खाते त्या तिकडं. तिकडं नारळाच्या बुडात खाते ते.
चांगले आहेत ते इथं बसले म्हणून.
लाईन खुरपाले ती गोड दिसतंय हाय का नाही? मोकळं मोकळं लय हराळे अशी अशी आलती.
हात फिरेल तिकडे लक्ष्मी फिरते, इथं कसं दिसतंय?
इथं बघ कसं बेकार दिसतंय. आता घेते की एवढं काढू नका आता. काय हत्ती गेला आणि शेपूट राहिला या. या शेपटाचे किती बाबा आहे. आता एवढं करून घेते काढून. पोरं बी हाय ती कुठं खेळते ती, कोंबड्या धुडवते ती. कोंबड्या अंडी घालाय बसल्या का उठवून लावते ती पळवून.
ऐकते बघ तिथनं कोंबडी.
आली का इथं?
होय.
का गा कोंबडी? इकडं कोंबडी आहे बघा. दिसली का कशी बघते वाकून? आणू ये की. देते खुरपा घेऊन ये, तुला खुरप घेऊन देते ये. घाल ना. मला चप्पल घालू दे ना. शुद्ध बोलती शाळेला गेल्यावाने, सिटीतल्या पोरांसारखी.
लेक कोणाची आहे?
माझी आहे की, मी नाही की शुद्ध बोलत पण.
नाही का?
मला येत नाही शुद्ध बोलाय, गावंडाळ आहे मी.
मला बी येत नाही. तर आता गावठी पूनम म्हणल्यावर गावठीच बोलाय.
आजी कशी बोलते बघ.
हो.
गावठी पुरं म्हणल्यावर गावठी बोलाय.
पूनम आहे काय?
हा, गावठी आहे, गावाकडची आहे.
हा, गावठी पूनम या.
आणि गावठीची पोरगी कशी एवढी सुशिक्षित शहरातली झाला या.
मग.
अय आणट्या, हा.
चप्पल घालू दे ना.
घातली का चप्पल?
पायाला काय वर पडलंय बघ ना.
काटवर पडले ते.
ते बघ की, ते बघ जरा केवढा उठलाय.
कुत्री चिटकले देव की फराकीला बघ.
कुत्री.
गवात चिटकलंय कुत्र्याचं, समजा वडून धरलंय. टोचतंय आता पुन्हा झोपल्यावर.
अगं पण माव.
माझं सोड खुरप.
ए पण माव.
का?
अगं तुझं फ्रीज नीट काय घेत त्यातलं मी दाबलं, इकडे ये आतमध्ये ये.
काय दाबलंच?
ये की चल.
असू दे, मला खुरपायचं आहे. तुला काय घरात बस दुसरीच कामं काढते. तुला भुईमुग खुरपायचं म्हणलं तर घरातनं बाहेर निघाणार, मला बोलवते आता घरात.
चल की ते कमेंट मध्ये सांगू, त्यांनी सांगितलं म्हणून केलं ते आता चालू नाही की फ्रीज म्हणा.
ये इकडं बाहेर.
कुठं सांगितलं होतं कोणी?
कमेंट मध्ये.
काय?
ये की आतमध्ये.
ये बाहेर मध्ये.
काय केलंय तो?
ये की तर.
फ्रीजला काय केलं काय?
अरे ये की ग.
हा.
कशाला करायचं? आपलं हाय तर ठेवलेलं घेऊन यायचं, तर त्याला बिघडत बसली काय?
ये की आतमध्ये. ये ना.
अगं काय केलं या?
फ्रीज बिघडून ठेवला माझा.
का?
का केलं कुणाटाव?
येडा किडाचा आहे कुठला?
नवरा माझ्या नावानं बोंबलेल, तुला ठेवून देऊ नको म्हणतो तुम्हाला. हे ना गपगमान आपलं साहित्य आहे तेवढं काढून घ्यायचं का नाही? हिला कशाला कोणी हे करायला सांगितलं कोणाटा? ए मोबाईल बंद करा. मोबाईल बघते ती पोरं बघा, ही केवढी पोर आहे ती. ह्यातला अभ्यासाचा बिभ्यासाचा आहे का काय? कसं मोबाईल घेऊन बसलं यायचा बघत? हा काय केलंस तू?
हे दाबलं का?
हा, मग बाहेर निघाला काय आता?
हो.
काय दाबलंस? कसं दाबलं? निघले.
निघलं की अगं.
ताकद नाही तुला का?
बेली अगं मी लय म्हणलं आता बंद पडलं.
आता हे कधी केलतस तू?
मग काय केलं? पण ते बंद झालं ते माझं हृदय हल्लं इकडं. म्हणलं लोकांचं बिघडून टाकलं मी.
हे निघत नाही की.
ही बर्फच काढाय गेलती मित्रांनो मी. मग काय बरं बी निघाला, बंद पडलं, माझ्या काळजात ठोकं चुकलं.
कधी केलत? किती वाजता चालू केलत?
आताच केलं 5 मिनिटं.
मग कर दाब ह्यात. हे हात दाबायचं म्हणून तुम्ही कोणी सांगितलंय कमेंट मध्ये, हिनं बघितलंय. पण मला दाब दाब 2 रोज झाले मागे लागलो, तुम्ही दाबलं नाही म्हणून येऊन दाबून गेले वाटतं इथं.
नको आता, आता बंद करू नको, राहू दे. काळजात ठोकं चुकलं होतं.
तुझं ठोक मला माझ्या नवऱ्यानं शिव्या दिल्या असत्या. काय मित्रांनो, माझं बी दाबादान आणलं. आता म्हणलं फ्रीज आपलं मिळालंय कसं तरी गिफ्ट आपल्याला वास्तुक शांतीला, ते बी पडलं बंद. म्हणलं काय तर ठेवाय कराय भाजीपाला येत होता. हे माळाच्या वस्तीला उन्हातानाचं इथं आमच्याकडे मुलकाचं ऊन असतं, या पत्र्याच्या धगीनं भाजीपाला तर होईचा राहत नाही. काय मिरच्या म्हणा, वांगी म्हणा, कुठं कोबी म्हणा, असलंच व. कोथमीर तर आता रानात लावले, कोथमीर ठेवायची काय गरजच नाही. आणि पालेभाज्या पण आता लावलेत, एक पालकाची भाजी लावली आहे, आमटीची भाजी लावली आहे आणि <clears throat> मेथीची भाजी तेवढी लावायची आहे बघा. आता मेथीच्या भाजीचं बीच नाही तर बी आणायच्या ते आणि लावायचे मेथीची भाजी. मी खुरपत होती, कुशाल मला इकडं बोलवून घेतलं. या हात बी इसावला का नाही पण खुरप वाटत नाही, कारण ते ठुसलून ठुसलून लय हाताला माझ्या या घट्ट पडल्या ते माहिंदाळ असं लाल भडक फोड येऊन जिरलाय जाग्यावरच.
आयो
कामाची इथल्या घरात टापऱ्या बांधून बसली या. चल म्हणलं बाई मग खुरप म्हणलं काय तर दोन ओप लागतील तेवढं लागतील. दुपारी 2 वाजूस तर तिच्या मागं लागली होती, चल चल. आली नाही बाजरीन. बाजरीन काल दळून आणाय पुरतं चालती. हा रात्री मग आणलं की आणलं का दळून?
आणलं का दळण? कशाचं आणलं?
हा मला जाईना तर नवऱ्याला घेऊन गेली मागं तुझं दळण धरून घेऊन. आता म्हणलं एवढा भीम खुरपू लागल कशी तर बिचारी टापऱ्या बांधून कुशाल झोपती हो का? हा टापऱ्या बांधून झोपती या. असं वाटावं लोकांना की कुठं जाऊन काम करून आली की ताली टाकून कोणा टाव फरशा पुसाय टापरी बांधायची काय?
आता फरशा पुसायच्या त्याला. मग
असू दे, मी काढते लसूण खुरपून.
मला मेन मुद्दा टाकून सारख्याशिवाय काम असत नाही.
आता उद्याच्याला जर बनतंय का नाही कोणाटा. ह्यांना चला म्हणलं एकाला दोघं असलं म्हणजे पातीनं पात वडतंय तर तिथे कडं होस तर आज होतंयच का म्हण मी हलून चालत नाही इथनं करून थांबलं तिथंच. जा म्हणलं तिथलं घरचं एक आळं राहिले तेवढं काढ आणि तो लसणाचं काय होईल तेवढं काढ, काढू उद्या म्हणलं. मग आली अजून घरला. काय तर चल का खुरप लसूण तर खुरप तेवढं आहे. एकच वापरत आलंय त्यांना. पुन्हा पुसात काढायचं नाही. गेल्या वर्षी पुसात खुरपल्यामुळेच माझा लसूण बिघडला होता. पुसातच खुरपाला गेल्या वेळेस आई आलती आणि इथली ही आजी आमची इथली वगैरे आजी खुरपणं झालं नाही तण वाढलं वाढलं म्हणून दोघी तिघींनी पुसातच खुरपून काढला लसूण आणि ती गड्ड मरलं. कुड्या किती एका गड्यात 4च कुड्या निघते ते या, बाकी सगळं मरून बसलाय लसूण. आणि ती बऱ्याच जणांनी सांगितलं आता जाणत्या पक्त्या माणसांनी पुसात तेवढा लसूण खुरपायचा नाही, पुस लागायच्या आधी खुरपून काढायचा, तण असू नाही नसू हलवून टाकायचं म्हणली म्हणजे पुन्हा तण येत नाही, महिनाभर खुरपायचा नाही. मग आता तसंच करणार आहे बघा. आता टायम मिळाय पाहिजे, टायम लय महत्वाचा झालाय. ते काय म्हणते ते येळ बघा आपल्यासाठी थांबत नाही, आपण येळासाठी थांबू शकतोय. थांबा जरा आता 2 वाजायच्या त्या म्हणून 2 वाजता आपण बसू शकतोय, पण ते 2 वाजायला म्हटलं का नाही थांब जरा बसू दे, 3 वाजू नको तर बघू बरं टायम जरा थांबतोय का आपल्यासाठी. असं थांबत नाही माणूस, माणसासाठी थांबणार टाइम तर काय थांबायचा आहे, बराबर आहे का नाही? माणूस थांबना माणसासाठी. असू द्या, जाऊ द्या, चला खुरपू द्या. हे फ्रीज बिघडला म्हणून पळतच आली इकडं. जाऊ काय जाऊ झोपले फरशात हे करायच्या त्याने हे करायचं आहे करून मला सांगून होता का नाही. तिला काय व तिचं कोण वाणी धनी आपल्याला नाही करणार तर नवरा म्हणणार आज गिळाचं काय काम केलं तो आलं की कटाळी संध्याकाळी. नवऱ्याला तेवढं म्हणण्याशिवाय दुसरं काय आहे मग. आजी आमची इथंच बसले, मी जाऊन आली. खुरपं घेतलं बघितलं नाही. मोबाईल बंद कर, मोबाईल बंद कर बापू, मोबाईल बंद कर, आवाज करू नको त्याचा. कर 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 बंद. बंद कर, माझा व्हिडिओ चालू आहे, कॉपीराईट पडतं या. कुणी घेतलं होतं खुरपा?
ब्या.
का घेतलं होतं?
खुरपायला.
खुरपायला.
तर मित्रांनो, आमच्या आजीला काम आहे का सांगा?
पुतळी काढायला.
खुरपायचं लय आमच्या आजीला आवड आहे. बोलवा तुमच्याकडे खुरपायला. इथं काय मी खुरपू देत नाही, मग तिला तिकडेच बोलवा खुरपायला तुमच्याकडे. आहे का नाही ग? आ हा, पुण्यात बसू वाटलं त्या फरशीवर.
होय होय.
म्हणलं खुरपान नाही तिथं फरशा उकर लाव, तर म्हणते आपल्या कुठं बापाच आहे ती. खुरपायचंच आहे म्हणल्यावर काय करायचं आहे का नाही? अंटर आजीला लय खुरप वाटतंय ना, तुझ्या हातातलं खुरप घेऊन खुरपती आहे ना.
काय तर काय तर काय तर करायचं.
अगं पानं तोड नको नारळाची. हे का ही पानं ही करते. इकडं आण खुरप माझा, ही खुरप हे माझं खुरप आहे बघा छोटं. ह्यानं येत आहे खुरपाय, मला लय उरकत कारी खुरप आहे व.
हा.
आणि हे दुसरं मोठं आहे, हे इळ्यावानीच आहे बघा मोठं लाट. आणि ह्यानं हे उरकत नाही असं, म्हणजे कारी पण नाही. हे जरा इथं मोठ झालं या, जिथं आपण खुरप तिथं मोठ झालंय असं वरच्या साईडला. हे नवं आणलं होतं पुन्हा, गेल्या वर्षी आणलं होतं तरी वरीच झालं याला. तर मित्रांनो या आता काय एवढं झाड राहिलं या, लसूण खुरपायचा आहे, भुईमुग निम्याला निमा राहिलाय. कधी काम होतंय आणि कधी काम मागचं सरतं या, कोणास ठाव. शेतकऱ्याचं कामच सरत नाही पर. आणि ती हुस तर करूस तर येतंय बघा तिसरं काहीतरी येणारच तिसरं. अजून दुसऱ्यांदा खुरपार भुईमुगाचं आलं. आणि हे आता मका होते तवर मोठी, ती कडवाळा आलं मोठं का म्हणते आता रेडकाला आणून घालायचं. सारखं काम आहेच म्हणा आपल्या मागं. मसाला तर हाय आदनं मधनं अजून मसाला करायचा, पॅकिंग करायचा, ऑर्डरी टाकायच्या. ऑर्डरी का आपल्याकडे नसते बरं का, नवरा ते सगळं काम करते. तर पण जाऊ द्या. तर चला बोलत बसून शान नाही सरळ, मला खुरपलं पाहिजे कारण कणा कणा एवढं खुरपून तिकडचा एक लसणाचा वापा काढावा म्हणती या. काम तर येण्याचं दिसलं पाहिजे की. हा मस्त आपल्याला लोकांच्या जायचं नाही रोजगार, पण आपलं तरी भाकरी तुकडा घालायला नवऱ्याला म्हणाल तुला काय आण फुकट घालत बसू काय, तू इळाला काय काम करते, धुणं भांडीच करते म्हणत बसणार. आज दुसरं काय काम केलं नाही, मग शेवढं तर खुरपून तिकडं तर खुरपावा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.